नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाचा लाईव्ह अंदाज जाणून घेऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यात पुढील तीन चार दिवस पावसासाठी पोषक हवामान असून पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणामध्ये अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. आज शुक्रवारी विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पावसाचा इशारा दिला आहे. तसेच कोकणामध्ये काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच विदर्भातील वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यालाही येलो अलर्टचा इशारा आहे. मराठवाड्यात मात्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. दरम्यान शनिवारी दिनांक सहा तारखेला आणि रविवारी दिनांक सात तारखेला संपूर्ण विदर्भामध्ये काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे येथे जोरदार पाऊस होईल. तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, पुणे आणि सातारा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली तर खानदेशातील जळगाव आणि धुळे जिल्ह्यालाही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. राज्यात गुरुवारी झालेला पाऊस पुणे येथे दोन मिलीमीटर, जळगाव येथे नऊ मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे सतरा मिलीमीटर आणि सांगली येथे एक मिलीमीटर, सातारा येथे चार मिलीमीटर तर मुंबई येथे आठ मिलीमीटर, अलिबाग येथे सात मिलीमीटर आणि रत्नागिरी येथे तीन मिलीमीटर, अमरावती येथे एक मिलीमीटर आणि गोंदिया येथे तीन मिलीमीटर. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती तुमच्या शेतकरी बांधवांना देखील शेअर करायला विसरू नका.